कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
उपजिल्हा रुग्णालयातील अनेक गंभीर समस्यांबाबत सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांच्याशी सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान व युवा रक्तदाता संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी गारगोटी येथील निवासस्थानी भेट घेत चर्चा केली. मंत्र्यांनी त्यांच्या मागण्या ऐकून घेत डॉक्टरांची सोय, वेतन व इतर मुद्द्यांवरती तातडीने तोडगा काढण्याचं वचन दिलं. तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना आरोग्य विभागाला त्यांनी केल्या आहेत. उपजिल्हा रुग्णालयातील समस्यांबाबत व डॉक्टर मिळावे यासाठी सामाजिक बांधिलकी व युवा रक्तदाता संघटनेकडून आंदोलन छेडलं होतं. यावेळी आरोग्यमंत्री यांच्यासह सर्व आरोग्य विभाग अधिकारी यांच्या बैठकीचं आश्वासन देण्यात आलं होतं. या पार्श्वभूमीवरती युवा सेनेचे तालुका प्रमुख प्रतीक बांदेकर यांनी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या माध्यमातून आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची भेट घडवून दिली. यावेळी मंत्री आबिटकर यांनी त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. उपजिल्हा रुग्णालयातील असुविधा, फिजिशियन, न्यूरोलॉजिस्ट, हृदयरोग तज्ज्ञ उपलब्ध करून देण्याबाबत युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सुरेज यांनी लक्ष वेधलं. तसंच सामाजिक बांधिलकीचे रवी जाधव यांनी रिक्त पदं, रुग्णालयातील इतर सुविधांकडे मंत्र्यांचं लक्ष वेधलं. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलनावरती ठाम असल्याचा इशारा यावेळी दोन्ही संघटनांकडून देण्यात आला. यावेळी मंत्री आबिटकर यांनी आरोग्य प्रशासनाला तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. या समस्या निश्चित सुटतील असं वचन दिलं. या प्रसंगी युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी, सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव, युवा सेना तालुका प्रमुख प्रतीक बांदेकर, संकल्प धारगळकर, प्रथमेश प्रभू, संदीप निवळे आदी उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.